नमस्कार, राम राम शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. तर आज आहे आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर तर आज आठ आठ आणि नऊ तारखेपर्यंत दरम्यान म्हणजे मराठवाडा आणि विदर्भ यामध्ये अंशतः म्हणजेच आकाशामध्ये कशी थोडीशी असे म्हणजे पहिलं जे आकाश होतं ते निरभ्र निका निळसर आकाश होतं, ते थोडं याच्यामध्ये धुरकट धुई आल्यासारखे आकाशामध्ये थोडी दिसून येईल. व त्याच्यानंतर दहा तारखेला मात्र मराठवाडा आणि विदर्भामध्ये थोडे हलके ढग आलेले दिसून येतील आपल्याला, पण या ढगामध्ये अशी पावसाची काही जास्त शक्यता नाही. तर विदर्भामध्ये सुद्धा तशीच वातावरण राहण्याची शक्यता आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा पावसाची काही शक्यता जास्त अशी एखाद दोन ठिकाणीच एखाद क्वचितच ठिकाणी पावसाची शक्यता. तर इतरत्र इतरत्र म्हणजेच बीडपासून वरचा भाग, अहमदनगर, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सुद्धा वातावरण कोरडे राहणार आहे, क्लिअर सूर्यप्रकाशित राहणार आहे. फक्त अंशतः ढगाळ वातावरण हे मराठवाडा आणि विदर्भामध्येच राहण्याची शक्यता आहे. ते म्हणजे नऊ दहापासून पुढे दहा अकरा बारा, मग त्याच्यानंतर पुन्हा वातावरण क्लिअर होणार आहे सर्वत्र. म्हणजे तेरापासून बारा बारा तेरापासून तेरा चौदा पंधरा इथं वातावरण क्लिअर होईल. पण पंधराला थोडे ढग वातावरण, ढगाळ वातावरण म्हणजेच परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, तसेच जा जळगाव, अमरावती, अकोला, वाशिम, भंडारा या जिल्ह्यामध्ये थोडे हलकं ढगाळ वातावरण म्हणजे असे त्याच्यामधून असे सूर्यप्रकाश हलके ढगाळ वातावरण, त्याच्यामधून सूर्यसुद्धा येऊ शकतो, अशी ढगाळ वातावरण येण्याची शक्यता आहे. व त्यानंतर सुद्धा वातावरण क्लिअर राहण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला एक दुसरा एक म्हणजे अंदाज सांगायचा म्हणजे की त्याच्यानंतर पुन्हा वातावरण सोळा तासा सोळा सतरा तारखेपासून पुन्हा अजून क्लिअर वातावरण, निरभ्र निळ आकाश दिसून येईल. व बावीस तारखेला परत बावीस तेवीसला थोडा अजून ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. बावीस तेवीस चो बावीस तेवीस व त्याच्यानंतर परत पुन्हा अजून म्हणजे सव्वीस तारखेपासून मात्र थोडी जास्त ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. बावीस तेवीस सव्वीस तारखेच्या पुढे सव्वीस तारखेच्या पुढे मात्र चांगले ढगाळ वातावरण येण्याची शक्यता आपल्या राज्यामध्ये, त्याच्यामध्ये सुद्धा पावसाची पण शक्यता आहे. तर पण हा सव्वीस तारखेचा अंदाज थोडा लांब आहे, कारण सव्वीस तारीख अजून म्हणजे आज आठ तारीख आहे, तर आठ तर म्हणजे जवळपास हे सव्वीसपासून पुढे म्हणजे सतरा अठरा दिवस अजून त्याला बाकी. पण एक अंदाज एक शक्यता आहे की त्याच्यामध्ये थोडी पावसाची शक्यता आहे की जे आपले जे हरभरा जे पेरलेले आहे, जी जी पेरणी ज्वारीची आपण पेरणी करतो, तो ज्वारीच्या पेरणीच्या नंतर आपण दहा पंधरा दिवसांनी जो हरभरा का पेरलेला आहे शेतकऱ्यांनी, त्याचा हरभरा मात्र सुखरूप तो चांगला येत आहे. सध्या त्याचा हरभरा काढणी सुरू आहे. जी पण नंतर जी मागलची पेरणी की म्हणजे जे सत्तावीस नोव्हेंबरला जे पाऊस पडला त्याच्यानंतर जी पेरणी केलेली आहे त्या शेतकऱ्यांसाठी मात्र तो पाऊस जर आला तर थोडा जरा आला तर बघा, तो पाऊस जर आला तर थोडा जरासं नुकसान होऊ शकते. पण त्या पाऊस किती येईल काय येईल ह्याची नंतर जरा सांगू आपण डिटेलमध्ये, वीस तारखेच्या दरम्यान ह्याला डिटेल कळू शकेल. सध्या तर आज आठ तारीख आहे. पण त्याच्यामध्ये एक तुम्हाला सांगतो की अरबी समुद्रामध्ये पावसाच्या शाखा विकसित होत आहेत, म्हणजे अरबी समुद्रामध्ये पावसाच्या शाखा विकसित होत आहे या शब्द म्हणजे की पावसाचे बीज तयार होत आहे अरबी समुद्रामध्ये.
की जसं आपल्यामध्ये समजा हिवाळ्यामध्ये, हिवाळ्या ऋतूमध्ये, पावसाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये वेगवेगळे गवत उगवत असतात बघा. त्यामध्ये की जी पावसाळ्यात जे उगवणारं गवत आहे ते हिवाळ्यामध्ये गवत उगवत नाही आणि हिवाळ्यामध्ये जे गवत उगवणार असतं म्हणजे कोणतेही झाड असो ते उगवत नाही. की जसे की आपल्याला समजा आपण एक तुम्हाला उदाहरण देतो की आपण जी हे असते मोहरी, मोहरी कितीही पाऊस पडला, कितीही पाऊस असू द्या, वातावरण असू द्या, मोहरी जी असते ती मोहरी फक्त हिवाळ्यामध्येच उगवते, म्हणजे फेब्रुवारीमध्येच उगवते मोहरी. आणि ती किती आता कधी म्हणजे मोहरीचं बीज आपण जी तेल बी असते मोहरी ती, आणि गवत जे असते ते गवताचे सुद्धा प्रकार आहेत की काही काही गवत असे ह्या महिन्यामध्ये किती पाऊस जरी असला तरी ते उगवत नाही, कमी पावसामध्ये उगवते. तशा प्रकारचं म्हणजे जे वातावरण जे आहे ते बीज, पावसाचे बीज म्हणजे जे शाखा आपण म्हणतो त्याला, की थोड्या शाखाचे विकसित होत आणि ते शाखा म्हणजे अवकाळी पावसाची शाखा येतात अरबी समुद्रामध्ये. ते शाखा दिसतात कशात की जसं की आपल्याला त्याच्यामध्ये ढगाळ वातावरण म्हटलं, त्याच्यामध्ये कोणी शाखा म्हणू शकतं, कोणी त्याला बीज म्हणू शकतं किंवा ढगाळ वातावरण म्हणू शकतं. पण ढगाळ होत आहे तर त्याच्या बघा शाखा तयार होत आहेत आणि ढगाळ वातावरण हे प्रकार बघा शब्दाच्या ढगाळ वातावरण, शाखा तयार होणे आणि वातावरणात बदल हे तीन प्रकार झाले हवामानामधले. पण जे शाखा जे असतात ते शाखा हे दमाने विकसित होतात. जे की आपण समजा बीज आपण जमिनीमध्ये बीज आपण लावतो तो त्याला तुला उगवून पुन्हा त्याचे पूर्णपणे बीज असं काढणीला येण्यासाठी जवळपास त्याला वेळ लागतो. पण ज्यावेळेस ढगाळ वातावरण आहे की ढगाळ वातावरण ही हवेद्वारे प्रसारित होत असते, ढगाळ वातावरण ही हवेने आणि हवेचा जो हवेने जे प्रसारित होतं ते फास्ट प्रसारित होत असते. की जसं की समजा आपण एखादा विषय घेऊ की ढग ढग जर असले की समजा आज ह्या माझ्या डोक्यावर ढग आहे की समजा त्या हवेनं जवळपास एका दिवसामध्ये शंभर पन्नास किलोमीटर दोनशे किलोमीटरसुद्धा जाऊ शकतात. पण जे बीज असतं ते बीज एवढं ते फास्ट जात नसतं, कारण बीज त्याला आपण शाखा म्हणतो. तर तसे ती शाखा तयार होत आहे, त्याच्यामध्ये वातावरण तयार होत आहे अरबी समुद्रामध्ये आणि त्या अरबी समुद्रामध्ये वातावरण जे तयार होत आहे की ते पुन्हा नंतर ते आपल्याला सव्वीस फेब्रुवारीपासून पुढे मात्र ती पावसाची शक्यता आहे तिथे. तरी माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.